नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर मी भारतातून काय आणलंय ते दाखवते. या बॉक्समध्ये आहे. हे बघा, दरवाजाच्या साईडला अटकवण्यासाठी छान आहे ना हँगिंग तोरण. हे अजून एक, हे बघा, आवडलं का तुम्हाला? छान आहे ना? हे बघा, इथे खाली घंटी आहे, इथे दिवा आहे, दिसलं तुम्हाला? मध्ये मणी आणि इथे फ्लॉवर्स. कसं वाटलं तुम्हाला हे? आवडलं? आणि हे खराब होऊ नये, तुटू नये म्हणून असं ह्या बॉक्समध्ये पॅक करून आणलंय. मी जर असंच आणलं असतं ना पिशवीमध्ये तर त्याची पूर्ण वाट लागली असती, हो की नाही? आणि हे तुम्ही तोरण जे आहे ते दिवाळीच्या वेळेस वापरू शकता, गणपतीच्या वेळेस, हो की नाही? कोणत्याही कार्यक्रमाच्या वेळेस तुम्ही हे वापरू शकता. आपण आता परत ह्या डब्यात ठेवूया. कसं वाटलं तुम्हाला? आवडलं का? नक्की सांगा. धन्यवाद.